होळी म्हणजे रंगांची उधळण, जल्लोषाला सुरुवात. अशा या रंगबिरंगी सणाचं प्रतिबिंब चित्रपटांमध्ये उमटलं नसतं तरच नवल.
होली रे होली रंगों की डोली आई तेरे घर पे।
त्यामुळं होळीपासून ते रंगपंचमीपर्यंत रंगात न्हावून निघत असताना रुपेरी पडद्यावरच्या त्या स्वरांच्या बरसातीतही आपण चिंब होत आलोय. पार अगदी तीसच्या दशकातल्या बागबान, Jeevan Prabhat यासारख्या चित्रपटांपासून ते काल परवाच्या ये जवानी है दिवानी पर्यंत.
बलम पिचकारी जो तूने मुझे मारी तो बोले रे जमाना खराबी हो.
अशाच काही रंगरंगील्या होळी गीतांविषयीचा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, आपल्या सर्व रंगील्या रसिल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपण आहात मैत्र यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे आपली सखी सुनीता.
होली कब है? कब है होली? कब?
sholay तला गब्बर सिंग असा प्रश्न आपल्या साथीदारांना विचारतो तेव्हा चित्रपटात पुढं रंगणाऱ्या खून की होलीची सूचनाच तो तुम्हा आम्हा प्रेक्षकांना देतो. डर चित्रपटात शाहरुख होळीच्या रंगोत्सवात बेमालूम मिसळून केवळ नायिका जुहीच्या मनातच नव्हे तर तुम्हा आम्हा प्रेक्षकांच्या मनातही भीतीची पेरणी करतो.
तुम ही मेरा जुनून हो. I I love you Kiran.
असं कधी कथानकाला पुढं नेण्याकरता तर कधी केवळ नायक नायिकेतली लटकी छेडछाड किंवा जवळिकीचं निमित्त म्हणून, क्वचित प्रसंगी केवळ विरंगुळा म्हणूनही चित्रपटांमध्ये अनेक अप्रतिम होळी गीतं आलेली आहेत.
आज न छोड़ेंगे बस हम जोली, खेलेंगे हम होली।
मी इंट्रोत म्हटल्याप्रमाणे याची सुरुवात थेट तीसच्या दशकातल्या चित्रपटांपासून होते. मला माहीत असलेलं सगळ्यात जुनं होळी गीत आहे बॉम्बे टॉकीजच्या एकोणीसशे सदतीस सालच्या Jeevan Prabhat या चित्रपटातलं. देविका राणी, किशोर साहू, पृथ्वीराज कपूर असे त्यावेळचे बिनीचे कलावंत या चित्रपटात होते. जीवनस्वरूप कश्यप यांचं गीत तर संगीत सरस्वती देवी यांचं. या सरस्वती देवी यांचं वैशिष्ट्य म्हणजे या भारतीय चित्रपटसृष्टीतल्या पहिल्या महिला संगीतकार. सुदैवानं त्यांचं हे गीत यूट्यूबवर उपलब्ध आहे.
Hori आई रे कान्हा
मित्रमैत्रिणींनो, या आणि आजच्या व्हिडिओ ज्या ज्या गाण्यांचा उल्लेख होणार आहे त्या सगळ्या गीतांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. तुमच्या आवडीनुसार सवडीनुसार ती गाणी अवश्य ऐका, पहा. एकोणीसशे अडतीस सालच्या ए आर कारदार यांच्या बागबां या चित्रपटात एक होळी गीत होतं, ज्याचे बोल होते होली खेलो रे श्याम. यूट्यूबवर मला तरी हे गीत सापडलं नाही, तुम्हाला मिळतंय का बघा. याच बागबान या नावानं आणखी एक चित्रपट आलेला होता दोन हजार तीन साली. अमिताभ बच्चन आणि हेमा मालिनी यांच्या प्रमुख भूमिका त्यात होत्या. त्या जुन्या बागबाचा हा रिमेक होता की नाही माहीत नाही, पण या चित्रपटात सुद्धा म्हणजे दोन हजार तीन सालच्या या बागबानमध्येही एक सुरेख होळी गीत आहे.
अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा।
अमिताभ बच्चन, अलका याज्ञिक, सुखविंदर सिंग आणि उदित नारायण यांनी गायलेलं हे समीर यांचं गीत, संगीत आदेश श्रीवास्तव यांचं.
चुनरी पे डारे अबीरा अवध में होरी खेले रघुवीरा।
अमिताभ बच्चन यांच्याच आवाजातलं खरं तर अजरामर म्हणता येईल असं एक होळी गीत आपल्या सगळ्यांच्या अतिशय परिचयाचं. किंबहुना होळी ते रंगपंचमी या काळात हे गीत ऐकल्याशिवाय तो होळीचा फीलच येत नाही.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
हरिवंशराय बच्चन यांनी लिहिलेलं आणि शिवहरी यांनी संगीतबद्ध केलेलं. शिवहरी ज्यांना माहीत नाहीत त्यांना म्हणून सांगते, संतूरवादक शिवकुमार शर्मा आणि बासरीवादक हरिप्रसाद चौरासिया यांनी एकत्रित येऊन शिवहरी या नावाने काही हिंदी चित्रपटांना संगीत दिलेलं आहे. तर या शिवहरींचं संगीत या silsila चित्रपटाला लाभलेलं आहे. आणि अमिताभ आणि रेखा यांच्यातल्या अनोख्या केमिस्ट्रीमुळं हे गाणं जेवढं होळीचं आहे तेवढंच रोमॅन्टिक गीत म्हणूनही या गाण्याकडे पाहता येतं. आणि महत्त्वाचं म्हणजे संजीव कुमार आणि जया भादुरी यांच्या तोंडी ओळी जरी नसल्या तरी या दोघांचा जो मुद्राभिनय आहे, ज्या रिॲक्शन्स आहेत त्या न विसरता येण्याजोग्या आहेत.
सोए गोरी का यार बलम तरसे रंग बरसे.
हा silsila चित्रपट एकोणीसशे एक्क्याऐंशी सालचा, पण त्याच्या सहा वर्ष जर मागं गेलो आपण तर एकोणीसशे पंच्याहत्तर साली आला होता ऑल टाईम ब्लॉकबस्टर sholay, ज्यातला डायलॉग मी सुरुवातीला ऐकवला गब्बर सिंगचा आणि त्यानंतर होळी गीत या चित्रपटात येतं.
होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते।
sholay चित्रपटातलं हे होळी गीत मुख्यतः चित्रित झालेलं आहे धर्मेंद्र हेमामालिनी या जोडीवर, पण अमिताभ बच्चन आणि जया भादुरी हे कलावंतही आपल्याला पडद्यावर दिसतात. आणि अव्यक्त प्रेम करणाऱ्या अमिताभ जयाचा या गाण्यातला वावर जो आहे, नुसता वावर म्हणजे ते गात नाहीत, नृत्य करत नाहीत, पण त्यांचा केवळ वावर सुद्धा अविस्मरणीय झालेला आहे.
पूछ ले जमाने से ऐसे ही आने से लिए और दिए दिल जा।
आता थोडंसं आणखी मागं जाऊयात, पार चाळीसच्या दशकात. मेहबूब खान या निर्माता दिग्दर्शकानं एकोणीसशे चाळीस साली aurat या चित्रपटाची निर्मिती केली होती. सरदार अख्तर, याकूब, कन्हैयालाल, अरुणकुमार आहुजा अशी स्टारकास्ट त्या सिनेमात होती. अरुणकुमार आहुजा म्हणजे आत्ताच्या पिढीला जर सांगायचं तर अभिनेता गोविंदाचे वडील. या चित्रपटात एक होळी गीत आहे, आज होली खेलेंगे साजन के संग. सरदार आह यांचं हे गीत आहे आणि संगीत अनिल विश्वास यांचं. या मेहबूब खान यांनी आपल्याच aurat चित्रपटाचा रिमेक बनवला mother india नावानं एकोणीसशे सत्तावन्न साली. नरगिस, सुनील दत्त, राजकुमार, राजेंद्र कुमार अशा नव्या स्टारकास्टसह. अपवाद फक्त सावकार सुखीलालाचा. चाळीस सालच्या औरतमध्ये सुखीलाला साकारणाऱ्या कन्हैयालाल यांनीच सत्तावन्न सालच्या मदर इंडियात सुद्धा तो निष्ठूर सावकार ताकदीनं साकारलेला आहे. रिमेक असल्यामुळं या चित्रपटातही होळी गीत असणं स्वाभाविकच. शकील बदायुनी यांचं हे अतिशय सुंदर असं होळी गीत नौशाद यांनी स्वरबद्ध केलेलं.
होली आई रे कन्हैया रंग छलके, सुना दे जरा बांसुरी।
बरं का, या चाळीसच्या दशकात कसौटी, हमारा संसार, कृष्णलीला, तिलिस्मी दुनिया, रेणुका अशा काही चित्रपटांमधून होळी गीतं आलेली आहेत, पण ती दुर्दैवानं यूट्यूबवर उपलब्ध नाही आहेत. तुम्हाला मिळत आहेत का बघा. एकोणीसशे पन्नास साली आला होता jogan चित्रपट, दिलीप कुमार आणि नरगिस यांचा. त्यांचा अप्रतिम अभिनय आजही रसिकांच्या स्मरणात आहे. यात बहुतांश संत मीराबाईंची भजनं आहेत, इतर गाणी पंडित इंद्र यांची, संगीत बुलो सिरानी यांचं. एकोणीसशे पन्नास साली सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांपैकी एक असा हा jogan चित्रपट आणि त्यात एक अतिशय सुंदर होळी गीत आहे गीता दत्त आणि सहकलाकारांच्या आवाजात, डारो रे रंग. दिलीप कुमार यांचाच आणखी एक चित्रपट kohinoor एकोणीसशे साठ साली पडद्यावर झळकला. नायिका होत्या मीना कुमारी. यातली गाणी एक से बढ़कर एक, मधुबन में राधिका नाचे रे,
मधुबन में राधिका नाचे रे, मधुबन में राधिका,
दो सितारों का जमी पर है मिलन आज की रात,
दो सितारों का जमीन पर है मिलन आज।
दिल में बजी प्यार की शहनाइयाँ,
आ गए वो मिट गई तन्हाइयाँ, दिल में बजी प्यार की।
जादूगर कातील.
तू दिल में भर दे प्यार भला हो तेरा, तुझको तेरी नौजवानी की कसम।
पण झालं काय की या गाण्यांच्या अफाट लोकप्रियतेमुळं त्यातलं होळी गीत काहीसं झाकोळलं गेलं. खरं तर तेही गाणं तितकंच अप्रतिम आहे, लता रफीनं गायलेलं.
खेलो उमंग भरे रंग प्यार के ले लो, रंग लो तन रंग लो जी आज मन।
लैला मजनूप्रमाणे निस्सीम प्रेमाची दंतकथा बनलेल्या Dhola maru यांच्यावर आधारित एक चित्रपट आलेला होता एकोणीसशे छप्पन्न साली याच नावानं, Dhola maru नावानं. ही एक राजस्थानी लोककथा आहे, त्यावर आधारित असा हा चित्रपट होता. उषा किरण आणि प्रदीप कुमार यांच्या प्रमुख भूमिका. या चित्रपटाकरता भरत व्यास यांनी एक अतिशय सुंदर होळी गीत दिलेलं आहे. होळीच्या उत्सवी वातावरणात विरहवेदनेनं तळमळणाऱ्या नायिकेची व्यथा मांडणारं असं ते होळी गीत आहे. काजल बिना मेरी फीकी है अखियां, साजन बिना फागुन फीका, होली के दिन चार सखी, नहीं आया संदेसा मेरे पीका. लता दिदींनी गायलेलं हे गीत संगीतबद्ध केलेलं आहे एस के पाल यांनी. होली खेले नंदलाल बिरज में हे पारंपरिक होळी गीत. हा मुखडा घेऊन अनेक हिंदी चित्रपटांमध्ये होळी गीतं आलेली आहेत. एकोणीसशे त्रेपन्न सालचा माशुका चित्रपट, त्यामध्ये सुरैया आणि मुकेश यांनी गायलेलं शैलेंद्र यांचं गीत आहे, संगीत रोशन यांचं. एकोणीसशे त्रेपन्न साली देवानंद आणि नलिनी जयवंत यांचा एक चित्रपट आलेला होता राही. अनिल विश्वास यांचं संगीत या चित्रपटाला होतं, त्यातही होळी गीत होतं. एकोणीसशे त्रेसष्ट साली आलेल्या godan मध्ये पंडित रविशंकर यांनी संगीतबद्ध केलेलं आणि मोहम्मद रफी आणि सहकलाकारांनी गायलेलं होली खेलत नंदलाल.
होरी खेलत नंदलाल बिरजू में, होरी खेलत नंदलाल।
थोडक्यात काय तर होली खेले नंदलाल बिरजमे या शब्दांची फेरफार करून अनेक हिंदी चित्रपटांमध्ये अशा पद्धतीची होळी गीतं आलेली आहेत. एकोणीसशे बावन्न साली मेहबूब खान यांचा एक चित्रपट आलेला होता aan. यामध्ये दिलीप कुमार, नादिरा, निम्मी या कलावंतांवर चित्रित झालेलं शकील बदायुनी यांचं एक अतिशय सुंदर होळी गीत आहे खेलो रंग हमारे संग, नौशाद यांचं संगीत. गायक कलाकार आहेत लता मंगेशकर आणि शमशाद बेगम.
खेलो रंग हमारे संग, आज दिन रंग रंगीला,
एकोणीसशे एकोणसाठ साली आला चित्रपट navrang. व्ही शांताराम यांच्यासारख्या दिग्दर्शकाचा परिसस्पर्श या चित्रपटाला लाभलेला होता. त्यातली गाणी भरत व्यास यांच्या लेखणीतून उतरलेली, तर चित्रपटाला संगीत सी रामचंद्र यांचं. खरं तर त्याचं वर्णन जादुई संगीत असं करावं लागेल.
आधा है चंद्रमा रात आधी।
संध्या महिपाल यांच्यासारख्या बेतासबात वकूब असलेल्या कलावंतांवर चित्रित होऊनही ह्या चित्रपटातली जवळजवळ सगळीच गाणी अतिशय गाजली, ती त्या गाण्यांच्या गुणवत्तेमुळं.
कारी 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 अंधियारी सी रात, एक दिन की बात, जब सघन गगन से घन न न न न न गरज।
आशा भोसले आणि महेंद्र कपूर यांनी गायलेलं या चित्रपटातलं होळी गीत सुद्धा अविस्मरणीय.
अरे जा रे हट नट खट ना छू रे मेरा घूंघट, पलट के दूंगी आज।
मित्रमैत्रिणींनो, तुमच्याशी बोलत असताना आणखी कितीतरी होळी गीतांनी माझ्या मनात फेर धरलेला आहे, पण मला वाटतं आजच्या व्हिडिओत एवढीच गाणी पुरेत. सगळ्या गीतांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. आठवडाभरात ही गाणी पहा, ऐका. पुढच्या शुक्रवारच्या व्हिडिओत आणखी काही होळी गीतांच्या स्वरबरसातीत चिंब होऊया, ठीक आहे? पण तो व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा या व्हिडिओला मिळालेल्या प्रतिसादावर अवलंबून असणार आहे हे विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब करा. ओळीनं तीन दिवस सुट्ट्या आहेत तेव्हा मैत्रवरच्या इतर प्लेलिस्टमधले व्हिडिओजही वेळात वेळ काढून पहा ना. मग भेटत राहूया. नमस्कार.